नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांना सरकारचा मोठा धक्का, वाढीव तीन टक्के डी ए लांबणीवर. डी एसाठी निधी वितरणामध्ये तरतूद नाही, तर निर्णयानंतर मात्र सात महिन्यांची थकबाकीसह मिळणार लाभ. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव तीन टक्के महागाई भत्ता परत लांबणीवर गेलेला आहे, कारण निधी वितरणामध्ये डी एसाठी तरतूदच करण्यात आलेली नाही. महिना अखेर सर्व विभागांना निधीचे वितरण करण्यात येते. यामध्ये राज्य कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना वाढीव डी एकरिता आवश्यक असणाऱ्या निधीचे वाटप करण्यात आलेले नाही. यामुळे आता राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव महागाई भत्त्यासाठी मात्र आता अजून काही दिवस वाट पाहावी लागणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव तीन टक्के म्हणजेच एकूण त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता लागू करण्याचा निर्णय निधी अभावी पुढील महिन्यापर्यंत लांबणीवर गेलेला आहे. तर माहे फरवरी महिन्यात वाढीव तीन टक्के डी एसह जुलै दोन हजार चोवीसपासूनच्या सात महिने थकबाकीसह महागाई भत्ता अनुदेय करण्यात येणार असल्याची ही माहिती समोर येत आहे.